जिमनॅस्टिक खेळातील महाराष्ट्र संघाचे पूर्व प्रशिक्षक व शिवछत्रपती पुरस्कार विजेते हरीश परब यांनी सन दोन हजार पाच साली मुंबईत जिमनॅस्टिक एज ग्रुप डेव्हलपमेंट प्रोग्रामची सुरुवात केली. अनेक वर्ष सातत्याने त्यांनी त्यांच्या वरिष्ठ गटात खेळणाऱ्या राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडूंना बरोबर घेऊन यासंबंधित स्पर्धा मुंबईत आयोजित केल्या. या कार्यक्रमात मुंबईतील अनेक शाळा, क्लब यांनी आपला सहभाग दाखवला होता. मात्र प्रत्येक वर्षी यात काही ना काही त्रुटी येत गेल्या व अखेरीस सुमारे पंधरा वर्षे हा कार्यक्रम राबवत व वेळोवेळी येणाऱ्या त्रुटींमध्ये सुधारणा करत दोन हजार बावीस रोजी बंगलोर येथील R N R fit gymnastics सेंटरमध्ये पहिल्या आय जी सी आय स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. जिमनॅस्टिक हा खेळ तांत्रिकरित्या अवघड असल्याकारणाने खेळाडूंना अनेक वर्ष सराव करावा लागतो व त्यानंतरच खेळाडूंमधील सुप्त गुण लक्षात येतात. तसेच वेळोवेळी होणाऱ्या खेळाडूंच्या शरीरातील बदलावरही लक्ष ठेवावे लागते. वयाच्या अवघ्या पाच वर्षांपासून ते पंधरा वर्षांपर्यंत म्हणजे सुमारे दहा वर्ष सराव केल्यानंतर खेळाडूला स्पर्धात्मक जिमनॅस्टिकमध्ये आपले कौशल्य दाखवता येते आणि त्यामुळे काही काळ खेळाडूंना या खेळात टिकवून ठेवणे हेच प्रशिक्षकांसाठी मोठे आव्हान असते. आपल्याकडे असलेल्या अनुभवाचा महाराष्ट्राबरोबर भारतातील जास्तीत जास्त खेळाडूंना फायदा घेता यावा म्हणूनच आम्ही ही स्पर्धा संपूर्ण भारतात आयोजित करतो, असे हरीश परब यांनी नमूद केले. भरवण्यात येणाऱ्या स्पर्धेचे उद्दिष्ट राष्ट्रीय स्पर्धेसाठी प्रत्येक राज्यातून केवळ प्रत्येक गटात सहा खेळाडूंना खेळण्याची संधी मिळत असते आणि त्यामुळे बाकी खेळाडूंना राष्ट्रीय स्पर्धेत खेळण्याची संधी प्राप्त होत नाही. कालांतराने हे खेळाडू हा खेळ सोडून देतात व मग स्पर्धात्मक खेळात अगदी बोटांवर मोजण्याइतकेच खेळाडू उरतात. मग यातही कोणाला खेळताना अपघात झाला की ही संख्या शून्यावर येते आणि म्हणूनच भारताला प्रत्येक वर्षी दीपा कर्माकरवर अवलंबून राहावे लागते. भविष्यात दीपा कर्माकर सारखे अनेक खेळाडू भारतात निर्माण व्हावयास हवे आणि म्हणूनच आय जी सी आयची स्थापना करण्यात आली. आय जी सी आय मार्फत संपूर्ण भारतात हा कार्यक्रम राबवून खेळाडूंमध्ये जिमनॅस्टिक्स या खेळाची आवड निर्माण करणे व त्यातील सुप्त गुण हेरून त्यांच्या भविष्यातील मार्ग निश्चित करणे. तसेच ही स्पर्धा पूर्णपणे भारतीय कार्यक्रमानुसार बनवण्यात आलेली आहे. या स्पर्धेत भारतातील.